शिवाजीनगर येथे वास्तव्यास असलेल्या तरुण 28 वर्षीय योगेश आनंदराव डोंगरे याची शिवाजीनगर येथून वाहणाऱ्या नाग नदीत पत्नीशी अनैतिक संबंध असल्याच्या कारणावरून निर्घृणपणे हत्या करण्यात आली. 30 वर्षीय सुशील लक्ष्मण धोटे व 28 वर्षीय हर्ष भगवान ओबळे असे हत्या करणाऱ्या आरोपींचे नाव आहे. योगेश हा पेंटर होता तर सुशील हा वाहन चालक आहे. योगेश आणि सुशील मध्ये मैत्री होती. दोघेही शिवाजीनगर येथील रहिवासी आहेत. त्यांचे एकमेकांच्या घरी जाणे येणे सुरूच होते. योगेशचे आपल्या पत्नीसोबत अनैतिक संबंध आहेत असा त्याला संशय होता. या कारणावरून त्यांचा मध्ये बरेचदा वाद विवाद सुद्धा झाला होता. मंगळवारी दुपारी 12:30 वाजताच्या सुमारास आरोपी सुशील, हर्ष आणि त्याचा तिसरा मित्र त्याच्या घरी गेले. त्यावेळेस योगेश घरीच होता. तिघांनीही योगेशला सोबत घेतले व नाग नदीच्या काठावर आणले. त्या ठिकाणी त्यांच्यामध्ये वाद निर्माण झाला. योगेश सुशीलला समजावत असतानाच सुशीलने चाकू काढला आणि यामुळेच योगेश घाबरला व तेथून पळायला लागला. मारेकऱ्यांनी त्याचा पाठलाग केला. पळायला जागा नसल्यानेच योगेशनी नाग नदीत उडी घेतली. त्याच्या मागोमाग सुशीलनेही सुद्धा उडी घेतली व सुशीलने त्याच्या पोटावर सपासप वार करून त्याला जागीच ठार केले. या प्रकरणी कोतवाली पोलिसांनी कलम 302 गुन्ह्याचा नोंद करून सुशील आणि हर्षला अटक केली, तर फरार झालेल्या तिसऱ्या आरोपीचा पोलीस शोध घेत आहे. Vidarbha news bureau, Nagpur.